नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण खूप सुपर हेल्दी अशी एक चटणी बनवतोय. तर ती शेवग्याच्या पानापासून बनवलेली आहे, ज्याला मोरिंगाही बोलतात. तर ही moringa powder जी असते ती विकत बाजारामध्ये मिळते. याच्या पावडर मिळते, कॅप्सूल्स मिळतात, गोळ्या मिळतात. तर या घेण्यासाठी खूप महाग असतात आणि डॉक्टरही सजेस्ट करतात की हे खा म्हणून. त्यापेक्षा आपण अशी सुपर हेल्दी अशी चटणी जी आहे ती घरच्या घरी एकदम इझी आपण ही बनवू शकतो आणि ही आपण महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो एकदा बनवून, आणि कधी वाटेल तेव्हा आपण ही जेवणासोबत खाऊ शकतो. तर चला आपण रेसिपीला आपल्या सुरुवात करूयात. तर मोरिंगा म्हणजे शेवग्याचे जे पानं असतात ते मी इथं घेतलेले आहेत. तर शहरी भागात हे विकतच घ्यावं लागतं, गावाकडे शेवग्याचं झाड असेल तरी त्याचे पानं तोडून घेतले तरीही चालतं. तर इथं मी ही एक जुडी भाजी आणली होती, ती साफ करून धुवून एक दिवस मी ही फॅनच्या खाली अशीच ताटामध्ये ठेवून दिलेली होती, कारण याच्यातलं पाण्याचं जे प्रमाण असतं ते थोडं कमी होण्यासाठी आपण चटणी बनवतोय ते जास्त काळ टिकावी त्यासाठी पाण्याचं प्रमाण जे आहे ते याच्यातलं कमी करून घ्यायचं होतं. म्हणून मी एक दिवस ही अशी सुकू दिली होती, म्हणून थोडेसे पानं जे आहेत ते सुकल्यासारखे दिसत आहेत. तर चला आपण चटणी बनवायला आता सुरुवात करूयात. तर इथं कढाई ठेवलेली आहे मी गॅसवरती, त्यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला स्लो फ्लेमवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. चटणीला आपल्या बाइंडिंग देण्यासाठी आपल्याला शेंगदाण्याचा इथं वापर करायचा आहे. तर इथं शेंगदाणे जे आहेत ते छान असे अशा प्रकारचे भाजून घ्यायचे आहेत. छान खरपूस असे आपले खमंग शेंगदाणे भाजले पाहिजेत. तर इथे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर हे काढून एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आहेत. तर शेंगदाणे भाजून झालेत, आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर याच कढईमध्ये एक पळी भरून मी इथं तेल घातलेलं आहे, जी आपली भाजीची पळी असते तेलातली, ते तेवढं तेल घेतलं मी इथं. यामध्ये आता एक 15 ते 20 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूण ही आपल्याला शरीरासाठी खूप हेल्दी असतो, विशेषतः तो हार्ट पेशंटसाठी खूप चांगला असतो जास्त प्रमाणामध्ये खाल्लेला. यासाठी या चटणीमध्ये मी लसणाचा वापर जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये केला आहे. सोबतच एक छोटा चमचाभर जिरं घातलेलं आहे. जिरं हलकंसं फुललं की यामध्ये जी आपले शेवग्याच्या पानाची भाजी होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. तर हे आता आपल्याला भाजत राहायचं आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाही आहे. तर ही भाजी घालून घेतल्याच्या नंतर छान एक वेळेला मिक्स करायचे आणि हे आता आपल्याला भाजत राहायचे. यासोबतच यामध्ये मी एक दुसरा पदार्थही घातलेला आहे, ते मी पुढे सांगते. तर छान असं हे आपल्याला भाजत राहायचे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही आहे, कारण जे आपले पदार्थ आहेत ते जळू शकतात. यामुळे आपली चटणी जी आहे ती करपट लागू शकते. त्यासाठी हे काम जे आहे ते एकदम स्लो फ्लेमवरती करायचे. तर सुरुवातीला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जिरं ते आपलं खालचं जळू नये म्हणून सुरुवातीला हे आपल्याला एक वेळेला मिक्स करायचं आहे. आणि नंतर यामध्ये मी छोट्या वाटीने वाटीभर तीळ घातलेले आहेत. तर पांढरे तीळ आहेत हे आपले. तर यामध्ये तिळाचा वापर जरूर करायचा आहे, यामुळे आपल्या चटणीला चव खूप छान येते आणि छान लागते ही तिळाची चटणी, त्यासाठी इथं तीळ घालायचे आहेत. तर तीळ घालून झाल्याच्या नंतरही आपल्याला हे छान असं स्लो फ्लेमवरतीच भाजत राहायचे. याला फक्त भाजायची मेहनत आहे तेवढी, कारण आपली चटणी जी आहे ती लॉंग लास्टिंग झाली पाहिजे, म्हणजे ही बराच वेळ टिकली पाहिजे आपली. त्यासाठी इथं आपल्याला हिची लाईफ वाढण्यासाठी फक्त भाजण्याची जी मेहनत आहे तेवढी मेहनत आपल्याला जास्त घ्यायची. एवढाच एक आहे, एकदा बनवून ठेवली की ही चटणी महिनाभर टिकते. त्यासाठी इथं आपल्याला अशा पद्धतीने याला सारखं भाजत राहायचे. कुठलाच पदार्थ आपला जळला नाही पाहिजे एवढी आपली दक्षता घ्यायची आणि 5 मिनिट हे आपल्याला अशा पद्धतीने भाजायचे. तर जर तुम्हाला हे भाजी भाजते वेळेला कंटाळा येत असेल तर काय करायचे, अशा पद्धतीचे जे आपले भाजून ठेवलेले शेंगदाणे आहेत ते हातावर घेऊन चोळायचेत आणि तोंडामध्ये टाकून खाऊन घ्यायचं आहे. तर हा झाला जोक्स पार्ट. असं काही न करायचं नाही आहे, पण असं कोण कोण करतं हे मला नक्की कमेंट करून सांगा, तुमच्यापैकी कोण करत असेल तर. तर चला, आपला जोक करून झालेला आहे, तोपर्यंत आपली भाजी आपली छान अशी भाजून झालेली आहे. तर पाहू शकता आपल्या पानांचा कलर जो आहे तो एकदम चेंज झालेला आहे. तर छान अशा पद्धतीनेच आपल्याला हे जे पूर्ण आपलं मिश्रण होतं ते अशा पद्धतीने सर्व पदार्थ छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायचे आणि भांडं जे आहे आपलं ते जड असावं एवढी काळजी घ्यायची. पातळ भांड्यामध्ये हे करपू शकतं. तर पाहू शकता छान हातावरती हे चुरा होतो याचा. अशा पद्धतीने आपले हे जे पानं आहेत ते छान अशी भाजून घ्यायचेत आणि जरी कुठे थोडंसं पान आपलं भाजायचं राहिलं असेल तरी ते थंड जेव्हा होतं आपलं हे मिश्रण तेव्हा ते होऊन जातं. तर पाहू शकता तीळ असे या भाजीतून वेगळे सुटायला लागतात तेव्हा समजायचे की आपली भाजी जी आहे ती भाजून झालेली आहे. तर आता ही आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. तर इथे शेंगदाणे आणि आपली ही जी भाजी होती भाजून ठेवलेली ते मी दोन्हीही थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. पूर्णपणे अगोदर थंड करून घ्यायचे आणि नंतरच मग याची आपल्याला चटणी जी आहे ती वाटून घ्यायची. तर इथे पाहू शकता छान असा या पानांचा कलर मस्त हिरवागार झालेला आहे, एकदम डार्क हिरवा आणि एकदम असा वेगळा आवाज येतो यामध्ये, म्हणजे कोरडा झाल्याचा, याच्यातलं पूर्ण मॉइश्चर जे आहे ते निघून जातं. तर हे आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याची चटणी बनवायची आहे, म्हणजे पावडर बनवून घ्यायची. तर हे सर्व साहित्य जे आहे एकत्र भाजलेलं ते यामध्ये घालून घ्यायचे आणि हे घालून झाल्याच्या नंतर चटणी बनवण्यासाठी आपल्याला दोनच पदार्थ लागतात मेन म्हणजे मसाले. तर इथं आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि यासोबतच तुम्ही किती तिखट खाताय किती प्रमाणामध्ये एवढ्या प्रमाणामध्ये तुमच्या आवडीनुसार तुमच्या चवीनुसार यामध्ये लाल मिरची पावडर घालायचे. तर इथं मिरची पावडर घालून झालेली आहे. फक्त एवढे दोनच पदार्थ यामध्ये ॲड करावे लागतात, बाकी कुठल्याही गोष्टीची गरज लागत नाही. जे आपण भाजून ठेवलेले शेंगदाणे होते तेही यामध्ये घालून घ्यायचे. मिक्सरचं झाकण लावून आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत ही चटणी जी आहे ती छान अशी वाटून घ्यायची. एकसारखं मिक्सर चालू ठेवायचं नाही, त्यामुळे खालची चटणी जी आहे ती बारीक वाटली जाईल आणि वरचा जो शेंगदाण्याचा भाग आहे तो तसाच राहील. तर असं न करता मिक्सर चालू बंद चालू बंद करत चमच्याने मिक्स करत राहायचं आहे आणि छान असं एकसारखं हे आपल्याला अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. खूप बारीकही वाटायचं नाही आहे, हे हलकंसं जाडसर ठेवायचं आहे. चटणी कुठलीही हलकीशी जाडसर छान लागते. आणि हे वाटल्याच्या नंतर याचा एवढा मस्त असा सुगंध येत होता, खूप छान सुगंध येत होता. आणि ही चटणी खाण्यासाठी जेवढी हेल्थसाठी फायदेशीर आहे तेवढीच ही चवदारही लागते. तर तुम्ही नक्की जरूर बनवा, खूप छान आणि सुंदर अशी रेसिपी आहे. तर शेवग्याच्या पानाचे आपल्या शरीरासाठी खूप सारे हेल्दी फायदे आहेत. हे अँटीऑक्सिडंट आहे, यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतं. यासोबतच हे हार्ट पेशंटसाठी म्हणजेच हृदयासाठी हे खूप छान काम करतं. पचनामध्ये हे मदत करतं आपल्याला शरीरामध्ये आपलं जेवण पचन होण्यासाठी. त्यासाठी ही तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकता. यासोबतच ही वरण भातासोबत खाण्यासाठी खूप मस्त लागते, हे मी अनुभव घेतला, खूप भारी लागते. तर चटणी वाटल्याच्या नंतर हलकीशी थंड होऊ द्यायची आहे आणखीन आणि नंतर मग एका बरणीमध्ये भरून ठेवायचे. तर चला, आपली चटणी इथं बनवून तयार आहे. सुपर हेल्दी सुपर टेस्टी अशी आजची आपली ही चटणीची रेसिपी आहे. तर जरूर बनवून पहा, खाण्यासाठी ही खूप हेल्दी आहे आणि बनवण्यासाठी खूप पटकन बनणारी आहे. तर आजची रेसिपी आपली बनवून तयार आहे. साधी सोपी आणि सिंपल आणि एकदम हेल्दी रेसिपी, कुठलाही खर्च न करता घरच्या साहित्यात बनणारी अशी आपली रेसिपी आहे. कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.